नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत डहाणू तालुक्यातील वाकी झारली नाका या ठिकाणी. आणि हा तुम्ही मांडव नांगत वसा, हा मांडव मसिक्याचा बनवला, पण हा मांडव ना आता दोन दिवसाचे अं, नंतर अं, नवरात्री महोत्सव दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम येत आहे आणि हा कार्यक्रमसाठी हा मांडव बनवलेला आहे. फक्त स्टेज बाकी आहे आणि पूर्ण मैदान हा नाचण्यासाठी या ठिकाणी बनवलेला आहे. तर तुम्ही नक्की आवरून या या ठिकाणी. आणि हा अ, मैदान आहे डहाणू तालुक्यातील अ, तालुक्यातील वाकी झारली नाका या नाक्याचे रस्त्याच्या बाजूलाच हा अ, मैदान आहे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर अ, डहाणूचे आमदार अ, कॉम्रेड विनोद निकोले तसेच चंद्रकांत गोरखाना यांचे ने नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पाडणार आहे. तर हा ठिकाणी तुम्ही नक्की जे जे ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ नांगत असेल ते ठिकाणीवरून तुम्ही या ठिकाणी नाचण्यासाठी या. आणि या ठिकाणी जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते कार्यक्रममध्ये दररोज आकर्षक बक्षीस ठेवलेलं आहे. तर ते बक्षीस तुम्हाला जर मिळवायचं असेल तर ते बक्षीस नक्की तुम्ही नाचण्यासाठी या आणि ते बक्षीस तुम्ही नक्की घेऊन जा. पण मला अजून नाही माहीत आहे की बक्षीस काय ठेवेल आहे, काय नाही ठेवेल आहे, पण बक्षीस शंभर टक्के आहे या ठिकाणी. तर तुम्हाला फक्त नाचण्यासाठी यायचं आहे आणि बक्षीस तुम्हाला ते घेऊन जायचं आहे. तर सध्या मंडप वगैरे बांधलेला आहे आणि पूर्णच्या पूर्ण हा मंडप अं, म्हणजे नाचण्यासाठी हा पूर्ण मैदान ठेवलेला आहे. एकदम एक नंबरचं अं, मैदान अं, झालेलं आहे. म्हणजे एखादीकडे कसं खाडे राहत, एखादीकडे ड- धोंडी राहत, पण तसंही या ठिकाणी नाही आहे. पूर्ण अं, दोडासारखं आहे, पूर्ण व्यवस्थित आहे नाचण्यासाठी. तर खूप मजा येईल आणि तुम्ही पण आवरून रोजचे रोज नऊ दिवस तर नऊ दिवस तुम्ही हजेरी या ठिकाणी मांडा आणि नऊचे नऊ दिवस तुम्ही बक्षीस घेऊन जा. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नागा भेटेल. चला तर भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण जाता जाता एक अजून गोष्टी सांगा, डहाणू तालुक्यातील वाकी झारली नाका रस्त्याची बाजूलाच मैदान आहे. नक्की तुम्ही नवरात्री महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाला नक्की तुम्ही उपस्थित राहा. तर आपल्यासोबत आहेत अ, कमलेश राबड. तर या नवरात्रीचं नियोजन करणारे कमलेश राबड आहेत. तर आपल्याला थोडक्याशी या नवरात्रीचे यो जो काही कार्यक्रम आ- आयोजित केलेला आहे त्याची अ, विषयी थोडक्यात आपल्याला माहिती सांगतील.
अ, नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण बघत आहात वाकी झारली नाका भगतसिंग बिरसा मुंडा ग्राउंडवरती या ठिकाणी नवरात्र महोत्सव भव्य अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. आणि खास करून <clears throat> या अ, कार्यक्रमासाठी गुजरातच्या सीमेवरतील एकता म्युझिकल बँड ग्रुप हे प्रसिद्ध असे म्युझिकल ग्रुप या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि तुम्ही बघत आहात की या ठिकाणी हा बघा मंडप एवढ्या स्वरूपामध्ये नवरात्रीची जी जोरदार तयारी आहे प्रगती <clears throat> मंडळाच्या माध्यमातून आणि डहाणू विधानसभेचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य असा हा नवरात्री महोत्सव, एक पवित्र असा सण आणि या सणामध्ये <clears throat> आपण सर्व गुण्यागोविंदाने एकत्र होऊन आणि या नवरात्री महोत्सवाचा आनंद घ्यायचा. तुम्ही बघू शकता हा ग्राउंड देखील या ठिकाणी स्वच्छ आणि सुंदर असा आयोजकाने या ठिकाणी हा केलेला आहे. म्हणून मी सर्व जे कलाप्रेमी आहेत किंवा नाचणारे आहेत, सर्व गरबा नाचणारे आहेत किंवा हे नाचणारे आहेत, त्यांना मी आमंत्रित करतो की या ठिकाणी येऊन या ग्राउंडमध्ये नवरात्रीचा आनंद घ्यायचे. खास करून <clears throat> अनेक या डहाणूतील नामांकित व्यक्तींनी देखील नवरात्र महोत्सवासाठी अनेक ऑफर्स किंवा बक्षीस या ठिकाणी लावलेले आहेत. जसं सत्यम ज्वेलर्स आहे, याने देखील भव्य दिव्य आकर्षक सोन्या चांदीचे नाणे हे बक्षीस लावलेले आहेत. म्हणून मी आवाहन करतो की जे नवरात्र गरबा नाचणारे मित्रमंडळी असतील त्यांनी या ठिकाणी यायचे आहे. रोज आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे, ह्याची देखील नोंद घ्यायची आहे आणि असा या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. त्याची जोरदार तयारी या ठिकाणी चालू आहे. हा मंडप या ठिकाणी बनवलेला आहे. खास करून जे नवरात्री महोत्सव नाचणारे आहे, गरबा नाचणारे आहे, त्यांच्यासाठी हा ग्राउंड सज्ज आणि सुसज्ज असा आयोजकांनी या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही बघू शकतात. आणि या <clears throat> Navratra महोत्सवासाठी गुजरात सीमेवर राहणारे एकता म्युझिकल बँड ग्रुप हा फेमस असा बँड ग्रुप आहे, ते या ठिकाणी येणार आहेत वाजन वाजंत्रीसाठी या नवरात्री महोत्सवासाठी. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यातील नावाजलेले कलाकार जोडी या ठिकाणी उपस्थित राहणार, तसेच सिंगर लाईव्ह सिंगिंग देखील या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, खूप मजा या ठिकाणी येणार आहे आपल्याला नवरात्री महोत्सव साजरा करण्यासाठी. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो सर्वांना की नक्कीच या ठिकाणी यूट्यूब कलाकार, सिंगर, गुजराती सिंगर, मराठी सिंगर, आपले आदिवासी सिंगर असे आणि जे दांडिया नाचणारे स्पेशल हे देखील गुजरातवरून या ठिकाणी याच ग्राउंडवरती आपण बघतो याच ठिकाणी ते सर्व येणार आहेत. म्हणून मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की तुम्ही देखील आपल्या मित्र मैत्रिणीसोबत किंवा आपल्या लाईफ पार्टनर किंवा आपले मैत्रीण असेल त्यांना अवश्य घेऊन या ग्राउंडवरती येऊन नवरात्री महोत्सवचा आनंद घ्यावा. धन्यवाद.